amrapali Balaji more या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज मी बनवणार आहे अळूच्या पानाच्या ओड्या. तर मी तुम्हाला दाखवणार आहे अळूच्या पानाच्या ओड्या कशा बनवतात ते. मी पेज बनवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही आत्ताच. आणि याच्यामध्ये लसूण, अद्रक, धना आणि जिरे, थोडंसं मीठ, मिरची एवढं टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इकडे बघा आता बेसन पण घेतलेलं आहे आणि याला सगळ्या मिश्रणाला मी एकदम अशी पेस्ट बनवून घेणार आहे. आणि पेस्ट बनवून घेतल्याच्या बाद मी आळूच्या पानावरती लेप लावणार आहे. इकडे मी आळूचं पान घेतलेलं आहे, बघू शकता. आणि यावरचे काटे आपल्याला नरम करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने याचे काटे पूर्ण असे नरम करून घ्यायचे, म्हणजे मस्त असे पानसुद्धा असं नरम होऊन जातं. हे बघा, पान मस्त असं नरम झालेलं आहे, त्याचे सगळे काटे नरम झालेले आहेत. आणि आता याच्यावर मला मिश्रण केलेला आपण लेप लावून घ्यायचा आहे तो बेसनचा. तर मी चला बेसन लावून घेते. तर इकडे मिश्रण तयार झालेलं आहे इकडे. आणि आता मी पान घेतलेलं आहे, इथे लावून घेणार आहे मी पूर्ण पानावर, तुम्हाला दाखवते. हे बघा इकडे मी पानावरती ना लेप लावून घेतलेला आहे आणि याच्या असं मस्त असं रोल करून घ्यायचा आहे आपल्याला. मी रोल करताना दाखवते. तर गाईज इकडे दोन केलेला आहे मी, इकडे एक आणि इकडे एक, अजून एक राहिलेला आहे पान. आणि हे तीन पानसुद्धा मी एकावर एक असे टाकून घेणार आहे, नंतर रोल करणार आहे. मी इकडे तीन पानाचा असा रोल करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असा रोल झालेला आहे. आणि हा रोल मला आता उकडायला ठेवायचा आहे. तर मी इकडे पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि त्यावर अशी चाळणी ठेवणार आहे आणि यावरती मी ते हा पानाचा एवढा हे ठेवणार आहे रोल. मी इकडे हे बघा रोल इकडे उकडायला ठेवलेला आहे आणि यावरती ना असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हवा जाणार नाही त्यामधून, बघू शकता तुम्ही. आणि याला थोडं म्हणजे उकडेपर्यंत ठेवायचं. अळूच्या पानाचा रोल उकडल्याच्या नंतर मी त्याला कापून घेणार आहे आणि त्या ओड्या तळून घेणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते ओड्या म्हणजे उकडल्याच्या नंतर. आपली इकडे बघा आळू वडी तयार झालेली आहे, हे बघा.
मस्त अशी अळूवडी झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त अशी झालेली आहे. आणि हिला आता कापून घ्यायचं आहे. तर मी काप दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे मी ओड्या कापून घेतलेल्या आहेत. मस्त अशा मस्त क्रिस्पी झालेल्या आहे, बघू शकता. आणि आता यांना मी तळून घेणार आहे आणि मला याची भाजी बनवायची आहे. हे बघा, मस्त अशा झालेल्या आहेत आणि तुम्ही पण करून बघा कशा झाल्यात ते. तर इकडे आपल्या ओड्या बघा तळत आहेत, मस्त अशा तळायल्यात. आणि मी आता ह्या ओड्या तळून घेऊन त्याची भाजी बनवणार आहे. तर आपल्या ओड्या बनवून तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि एकदम टेस्टी पण झालेत. हे बघा. आळूच्या पानाचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय बाय. बाय बाय कर.
Bye bye.